मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेची निवडणूक आता रणधुमाळी सुरू झालेली असतानाच राज्यामध्ये आणि देशामध्ये जे फोडाफोडीचं राजकारण सुरू झालेलं आहे, त्या राजकारणाला सामान्य जनताच नव्हे तर कर्मचारीसुद्धा कंटाळलेले आहेत. भारतीय जनता पक्षाने कर्मचारी असो, शेतकरी असो, मात्र यांच्यासाठी कोणतीही तडजोड केलेली नाही. उद्योगपती यांच्यासाठीच भारतीय जनता पक्ष काम करत असल्याचा समज आणि धारणा ही सामान्य जनतेची झाल्यामुळे येत्या काळामध्ये त्यांना या पराभवाला सामोरे जावं लागणार आहे. त्यापूर्वीच uddhav thackeray यांच्यासाठी महत्त्वाची बातमी, देशातील सर्वात मोठी संघटना, ज्या संघटनेचे सभासद लाखोंच्या घरात आहेत, त्या संघटनेचे सभासद आणि त्याच संघटनेचे कृती समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांनी मातोश्री या ठिकाणी uddhav thackeray यांची भेट घेतलेली आहे. शिक्षण, आरोग्य आणि कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या समस्यांच्या बाबतीमध्ये निवेदन देताना 25 लाख सभासद असलेली देशातली सर्वात मोठी संघटना कामगार संघटना, या संघटनेने uddhav thackeray यांच्यासोबत महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. इंडिया सरकार आल्यानंतर या समस्या सोडवण्यासाठी आम्हाला फायदा होईल. भारतीय जनता पक्ष कामगारांच्या विरोधात भूमिका घेत असतो, त्यामुळे पराकाष्ठा करत याच माहविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या खासदारांना निवडून आणण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू असं आश्वासन त्यांना देण्यात आलेलं आहे.